लोकशाहीची खरी ओळख म्हणजे जनतेच्या गरजांना प्राधान्य देणं. पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, सुरक्षितता आणि रोजगार या मूलभूत गरजा पूर्ण करणे हेच लोकप्रतिनिधींचे मुख्य काम आहे. लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी या प्रश्नांवर लोकसभा आणि विधानसभांमध्ये आवाज उठवावा, उपाययोजना मागाव्यात आणि शासनाच्या धोरणांमध्ये बदल घडवून आणावेत अशी अपेक्षा असते. परंतु अलीकडच्या काही वर्षात ही मूलभूत अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाही. गेल्या दोन दिवसांपासून संसदेत आणि विधानभवनात ज्या प्रकारे चर्चा चालू आहेत ते पाहून एखाद्या चावडीवरच्या चर्चा तरी कामाच्या आहेत असं आता सामान्य माणसाच्या मनात येत आहे. या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. एकेकाळी संसद देशाच्या भविष्याचा आराखडा तयार करणारी संस्था मानली जायची. लोककल्याणाच्या विचारांनी उभा राहिलेली लोकशाही समाजहिताला केंद्रस्थानी ठेवून काम करायची. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तरच्या काळात रोजगार, औद्योगिक वाढ, शेती सुधारणा, पाणी व्यवस्थापन, शिक्षण अशा विषयांवर संसदेत गंभीर चर्चा व्हायची. या चर्चातून हरित क्रांतीसारख्या मोठ्या योजना अस्तित्वात आल्या. ग्रामीण रोजगार वाढवण्यासाठी अनेक योजना प्रत्यक्षात मैदानात उतरल्या. परंतु आजचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. मूलभूत सुविधा, बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांची सुरक्षा, आरोग्य व्यवस्था, औद्योगिक क्षेत्रातील मंदी अशा गंभीर विषयांवर सखोल चर्चा होताना कमी प्रमाणात दिसते. त्याऐवजी आरोप प्रत्यारोप, छोट्या गोंधळांमुळे सभागृह स्थगित करणं, वैयक्तिक टीका आणि राजकीय नाटके यावरच वेळ खर्च होतो. लोकशाहीचा आत्मा जणू गदारोळात हरवला आहे. सभागृहात घोषणाबाजी होते, राष्ट्रगीत किंवा घोषणांवर वाद होतात, पण जनतेच्या जीवनाशी संबंधित प्रश्नांवर शांतपणे चर्चा होत नाही. देशभक्ती महत्त्वाची आहेच, पण देशभक्ती म्हणजे जनतेच्या अडचणींकडे दुर्लक्ष करणे नव्हे. जनतेचे जीवनमान उंचवणे हेच खरे राष्ट्रसेवेचे लक्षण आहे. या पार्श्वभूमीवर लोकांच्या मनात स्वाभाविकच प्रश्न निर्माण होतो की आपण निवडून दिलेले प्रतिनिधी नेमके कोणासाठी काम करतात, जनतेसाठी की पक्षासाठी किंवा केवळ स्वतःची प्रतिमा जपण्यासाठी? शासन यंत्रणेतील अनेक योजना जाहीर केल्या जातात, परंतु त्या प्रत्यक्षात कितपत राबवल्या जातात याचे उत्तर अनेकदा मिळतच नाही. गावातील पाणी पुरवठा योजना, रस्त्याची कामे, प्राथमिक आरोग्य केंद्राची व्यवस्था, गावागावातील रोजगार योजना या अनेक गोष्टी कागदावरच अडकतात. लोकप्रतिनिधींकडे तक्रार पोहोचतात, पण त्या सभागृहापर्यंत पोहोचताना कुठेतरी हरवून जातात. नव्या भारताचे स्वप्न दाखवले जाते, परंतु नवे रोजगार, नवी पायाभूत सुविधा, नवी उद्योगसंस्था या दिशेची चर्चा होत नाही. त्याऐवजी राजकीय घोषणांमध्ये, आंदोलनांमध्ये आणि नाट्यमय प्रसंगांमध्येच सभागृहाचा मोठा वेळ खर्च होतो. हेच आजचं दुःखद चित्र आहे. तरुण पिढीसमोर रोजगाराचा मोठा प्रश्न उभा आहे. लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देतात, पण जागा मंजूर होत नाहीत.
उद्योगधंदे मंदावलेले दिसत आहेत. शेतकऱ्यांची उत्पन्ने वाढत नाही. शहरांमध्ये मूलभूत सुविधा मोठ्या प्रमाणात ताणल्या जात आहेत. एवढे गंभीर प्रश्न असताना विधिमंडळात या विषयांवर ठोस निर्णय घेण्यासाठी चर्चा होत नाही. हेच लोकशाहीचे खरं अपयश आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही. जर त्या व्यवस्थेत लोकांचे अनेक प्रश्न बाजूला पडत असतील तर ही जाणीव होणं गरजेचं आहे की राज्यकर्ते लोकशाहीचा मुख्य अर्थ विसरत आहेत का? आज प्रत्येक नागरिकाच्या मनात एकच प्रश्न आहे, आमच्या समस्या, आमच्या गरजा, आमच्या अडचणी यावर आवाज उठवणारे खरे लोकप्रतिनिधी सभागृहात कधी दिसणार? लोकशाहीची खरी कसोटी घोषणांमध्ये नाही तर जनतेच्या जीवनमानात सुधारणा करण्यात आहे. देशातील सामान्य माणूस आजही वाट पाहत आहे की आपण पुन्हा खऱ्या लोकशाहीकडे कधी वळणार. जनतेसाठी बोलणारे, काम करणारे आणि जबाबदारी स्वीकारणारे प्रतिनिधी पुन्हा कधी दिसतील याची उत्कंठा लोक मनात बाळगून आहेत. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.